बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ड्रायव्हर भावानी आहे ना लय जणांचा जीव वाचवलाय स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी. बरं, एक नंबर काम केलं, सल्यूट आहे तुमच्यावर, कारण की तुम्ही दुसऱ्यांचा जीव वाचवलाय. एक नंबर भाऊ. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ड्रायव्हर भावानी आहे ना लय जणांचा जीव वाचवलाय स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी गाडी पूर्ण डिवायडरमध्ये घातली आहे. बघू शकता हा डिवायडर केवढा मोठा आहे. हे वारजेला झालेला अपघात. काय झालं ड्रायव्हर भाऊ?
गाडीवाला दाबला, कारवाला. होती. दोन तीन सगळे कारच आहेत सगळी पुढे.
बर बर
मग तसं गेलो असं तर सगळी नेली असती, म्हणून इकडे गाडी टाकली.
बरं, एक नंबर काम केलं भाऊ. काय नाव तुझं मित्रा? सागर नाव आहे. सागर सारखं काम केलं तू, स्वतःचा बी जीव वाचवला, दुसऱ्यांचा बी जीव बर बर
बाया होत्या गाडी. त्याच्यामुळे नाही का इकडे गाडी टाकली.
बघितलं तुम्ही ड्रायव्हर भावाने किती भारी गाडी घातली आतमध्ये, कारण की दुसऱ्याचा बी जीव वाचवलेला ड्रायव्हर भावाने. बघू शकता एवढ्या स्पीडमध्ये गाड्या येतात. NHAIला कॉल केलाय, NHAIची टीम आता पोहोचणार आहे.